मन एक अद्भुत विश्व. कधी गाणं गुणगुणणारं तर कधी काळजीच्या गर्तेत अडकून गेलेलं. जीवन सुंदर करण्याची सुरुवात कुठून होते तर ती आपल्या मनापासून. नमस्कार, मी रागिणी चेडे, रंग अंतरंगातले या आपल्या आवडत्या साहित्यिक यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत करते. मन करा रे प्रसन्न हा लेख म्हणजे अशाच एका मनशांतीच्या प्रवासाची सुरुवात. लेखक यशवंत पाटणे यांनी अतिशय साध्या शब्दात सांगितले आहे की मनाला हलकं ठेवणं, सकारात्मक ठेवणं हेच खऱ्या अर्थाने जगण्याचे सौंदर्य आहे. चला तर मग जगण्याचे सौंदर्य वाढवण्यासाठी लेखकांनी आपल्याला काय सुचवले आहे ते ऐकू. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण हे संतांचे उद्गार प्रत्यक्षात अवतरण्यासाठी आत्मनिरपेक्ष छंदांची गरज असते. ब्रह्मदेशचा राजा थिबा याच्या जीवनातील एक मार्मिक प्रसंग आहे. एक गृहस्थ राजाला विचारतो की हे राजा, प्रजेचा प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी तू एकाच वेळी कौशल्याने सांभाळू शकतोस, याचे रहस्य काय? राजाने त्या गृहस्थाची मनस्थिती ओळखली. आपण मंडळी एका गोष्टीत रुतून बसलो की त्यातच पिचत जातो. नोकरी एके नोकरी, दुसरा विचार नाही. कित्येक वेळा तर कामाच्या बोजाचे कौतुक केले जाते. काय करायचे, सवडच नाही. या सबबीखाली आवडणाऱ्या गोष्टींना फाटा देऊन एक उदास सूर आपण आळवत बसतो. मग हा राजा प्रपंच आणि परमार्थ कसा काय साध्य करत असेल असा प्रश्न आपल्यालाही पडला असेल ना? राजाने या गृहस्थाला सांगितले, हे बघ, तुझ्या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी माझे थोडे ऐक. तू इथल्या एका गुहेतून फेरफटका मारून ये. या गुहेत तुला आवडणाऱ्या चित्र, संगीत, नाट्यकलेची खूबीने योजना केली आहे. त्यांचा तू आस्वाद घे. मात्र गुहेत जाताना दिवा घ्यायचा विसरू नकोस. दिवा विझू देऊ नकोस, कारण गुहेतल्या वाटेपलीकडे खंदक आहे. खंदकापलीकडे मात्र तुझे मन रमेल, प्रसन्न होईल अशा अनेक गोष्टी खंदकापलीकडे आहेत. तो गृहस्थ गुहेतून फेरफटका मारून आला. राजाने त्याला विचारले, आपल्याला कोणती कला भावली? त्या गृहस्थाने मुंडके नकारार्थी हलवत चटकन सांगितले, हे राजा, मी कोणत्याही कलेचा आस्वाद घेऊ शकलो नाही, कारण पलीकडच्या खंदकामुळे माझे सारे लक्ष दिव्यावर केंद्रित होते. राजा मंद हसला.
केवळ भीतीपोटी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करून आजूबाजूच्या आनंदाला पारखे होणाऱ्या त्या गृहस्थासारखीच आपली अवस्था होते. एकाच विषयात स्वतःला रुक्षपणे गुंतवून घेतलं आयुष्य हीच एक शिक्षा असते. स्वतःच्या कार्यकक्षेबाहेरच्या गोष्टीत रस घेण्यासाठी मनाची विशालता आवश्यकता असते. एकाच प्रकारच्या कामातून आयुष्याला रटाळपणा येतो. या रटाळपणातून विक्षिप्तपणा येतो. यासाठी काही काळ इतर छंदात मन गुंतवून कामाचा ताण हलका करणे गरजेचे असते. थिबा राजाच्या आनंदाचे हेच गमक होते. मृत्यूचे भय न बाळगता जीवनाचे गाणे गात राहणे यातच खरा पुरुषार्थ असतो, हे त्या राजाला उमगले होते. आपली आवड जेवढी चौफेर तेवढे जगणे सुंदर. हे सुंदर जगण्याचे उघड रहस्य आहे. मनाची प्रसन्नता लाभलेल्या व्यक्तीची काही ठळक लक्षणे असतात. या व्यक्तीजवळ अस्मिता असते, पण अहंकार नसतो. त्यांचे स्वतःचे जीवनाविषयक तत्त्वज्ञान असते, पण ते भ्रामक कल्पना बाळगत नाहीत. ते भावनेची कदर करतात, पण भावनेच्या आहारी जात नाहीत. भविष्याचा विचार करतात, पण क्षुद्र चिंतेच्या चिखलात रुतून बसत नाहीत. ते प्रामाणिक प्रयत्न करून सुखी होतात, पण आपल्यापेक्षा अधिक श्रीमंत, अधिक नशीबवान अशी तुलना करून दुःखी होत नाहीत. ते यशाने फुगत नाहीत किंवा अपयशाने फुटत नाहीत. शांत वृत्ती, शुद्ध विचार बाळगून जीवनात रमतात. आपल्याला रस वाटतो अशा उपक्रमात उपकार भावनेने नव्हे तर उत्साहाने सहभागी होतात. स्वतःच्या विषयाबाहेरच्या एखाद्या गोष्टीत गोडी घेणे याला रसेल आत्मनिरपेक्ष छंद म्हणतात. दैनंदिन जीवनात ज्याला महत्त्व आहे अशा विषयात रस घेता आला नाही तर दुःख, थकवा, मानसिक ताण निर्माण होतात. असा थकवा जीवनाच्या आकाशात निराशेचे ढग निर्माण करतो. आत्मनिरपेक्ष छंदात रममाण झाले की मनाला विरंगुळा मिळतो. अर्थात हे तितकेच खरे. आपल्या उपजीविकेशी निगडीत असणाऱ्या कामासाठी जेवढी शक्ती खर्च होते तेवढी शक्ती आत्मनिरपेक्ष छंदात खर्च करून चालत नाही. छंद असा असावा ज्यात बुद्धीला मोठा ताण नसावा, शरीराला फारसे श्रम नसावेत.
थोडक्यात, आत्मनिरपेक्ष छंदातील आपली गुंतवणूक वेळेचे, श्रमाचे, दामाचे भान ठेवणारी असावी. मग पहा, आत्मनिरपेक्ष छंदांचा उपयोग आपली कार्यक्षमता वाढवण्यासाठी तर होतोच, शिवाय आपली निर्णयशक्ती शाबूत ठेवण्यासाठी होतो. संत तुकारामांनी मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असे का म्हटले आहे ते इथे लक्षात येते. आत्मनिरपेक्ष छंद हे मन प्रसन्न करण्याचे प्रभावी साधन आहे. हेच साधन आपणास सिद्धी प्राप्त करून देते, जगणे सुंदर करते. आत्ता आपण जो लेख वाचला त्यातून उमटलेला विचार आपल्याला अंतर्मुख करून जातो. मन प्रसन्न ठेवण्यासाठी मोठ्या गोष्टी लागत नाहीत, लागतो तो फक्त दृष्टिकोनाचा बदल आणि थोडं थांबून स्वतःकडे पाहण्याचा प्रयत्न. आपलं मन जर हलकं असेल, शांत असेल तर जगणंही सहज आणि सुंदर होते. यशवंत पाटणे यांच्या लेखणीतून आपल्याला हेच उमजतं की प्रसन्नता ही मनात असते, ती शोधायची असते, बाहेर नव्हे तर आत. पुन्हा भेटूच एका नव्या विचारप्रवर्तक लेखासह. तोपर्यंत स्वतःच्या मनाशी मैत्री ठेवा आणि मन करा रे प्रसन्न. धन्यवाद.